सालाबाद प्रमाणे तुझी ही सेवा सगळी केलेली असा, ती मान करून घे. सगळ्यांका सुख समृद्धी. नमस्कार करू काही.
चलो गारणा काय चला. बाय काय करता? आरती करता.
सुरुवात कर.
तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता, तू सुख करता आणि करविता, तू करता आणि करविता. मोरया, मोरया, मंगलमूर्ती मोरया, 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 मंगलमूर्ती मोरया. गौरी माते की जय. माते गौरी माते. सालाबाद प्रमाणे तुझी ही सेवा सगळी केलेली असा, ती मान करून घे. सगळ्यांका सुख समृद्धी ठेव. जेव्हा नवीन ओवसो भरलेलो असा तो मान करून घे. जे जुने ओवसे भरलेले असत ते मान करून घे. यश दे, सगळ्यांका सुख समृद्धी ठेव आणि बरा कर घे माते.
चल चल.
तुम्ही आधी पूजा मग एका समजा या बघ दाबाच्या फुल्याकडे. सुपातली ठेव, सुपात खाली पदर घे, पदर लावायचं ना.
पदर टकले, पदर घे, टकले पदर घे, टकले पदर, टकले टकले
टकले.
टकले पदर घे.
घे, याच्यातली पाच पानं काढ.
असा.
पिन लाव.
ठेव तशी पानं.
होय कसं आधी तुळशीकडे मानवल्याशिवाय,
काय हा
हा, ठेव सगळं उचल.
तुळशीकडे मानवल्याशिवाय
नाही कसं पाया पड. हा
आधी तुळशीकडे.
हा, ठेव. ठेव सगळं.
ब्राह्मणात जाऊ आहे ना, जेवण घेऊन आता ना, जेवण घेऊन
गणपतीकडे ठेवलं.
ना.
किती बघा
काळो घेता.
चला चला लवकर.
हे
ए पैसे उचलायचे नाही आज.
हे पैसे का उचलतो?
ही संजनाला ओवसा काय?
हे सूप देऊन परत घ्यायचा.
छकुला ह्या कुठं
पैसे ठेवा.
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये.
4000 रुपये.
हा.
तू धर असं व्हिडिओ धर.
मुंग्यागिरी
चालू हा.
500 लागतो. म्हणजे वाढले वाढले 100 वाढले.
हा, असं धर, असं धर, सगळं येतले. आता एवढंच धर.
वाढवा वाढवा जरा.
छकुला चल पुढे.
आजोबा का बोलायचं गो?
आजोबा आजोबा वाढले गो.
धर
आजोबा वाढले.
जा, आजोबा वाढले.
पैसे नाही ते टाकला असे काय
200 वाढले या वर्षी, 200 झाले.
पाया पडा बाहेर रेड्या तुझ्या.
अरे वा, 200 200.
हा, पाया नको पडा.
अरे नको पडा.
काय नाही.
400 रुपये गावले.
बघा. हा.
आजोबा का बोलाव?
वर ह्या घातलं ना.
100-100 रुपये हे 500 वा.
आजोबा का बोलत जा.
100 रुपये.
आजोबांकडे सुट्टे नाही हो.
तू माझं धर.
500 500 करून सांग. मला एका
मग देते हा.
तिने ते याच्यावर टाकले.
चल माका दिसतो ती. चल माझे पाय नको पडू.
हा असं, हा असं केलं.
धर धर, ठेवून धर.
आता काय तुझा तो टाकूच पैसे.
धर, असाच राहू.
एका पैसे.
माझ्या पाय कसं
असं.
उघडं ठेवतो.
तू मोठा होतो.
ह्या घाल वर.
उघडच ठेवलंय ना त्याला. त्यांचं घालते.
अरे आजोबा कुठं राहिली गो? मारीना चुकलं नाही हलकट बिलकट
दोन्ही धर, दोन्ही धर.
आजोबा काय रावले गो?
आज बरं 500 म्हणजे 550.
अरे वा, आजोबा देवा.
चला या बा.
आधी ओवसो घ्यावा.
महिन्यात 100.
जा, आता मी देते तुका असं.
आणि माझ्या पडला
मम्मी एक 100 दिले.
उचल.
100 दिला नाही.
लेकी 100 दिले.
नाही होत.
ते का 100 द्यायचे होते.
वरचं वरचं साडीचा कोणी दिली साडी?
खालून ठेव असता, कुठून ठेव.
अरे आतमध्येच ठेव. काय वरती.
झालं ना?
अरे वा.
साडी कोण दिली?
सासूबाई.
600.
हो, अरे वा.
काय म्हणत?
अरे वा.
कसली तरी.
हा. तर आता ओवसो झालेलो आहे घराकडे, तुम्ही बघितलास कशा प्रकारे ओवसो झालो घरी तो.
पुढं ना, पुढं ना.
हा, तर आता मी इकडून जातो बिरामनाथ, म्हणजे आमच्या गावातील मंदिरात, तिकडे ओवसो दाखवतो लागता, म्हणजे ओवसो मानवतो लागतं तिकडे जाऊन.
हो.
तर तुमका दाखवतो, तुम्ही जातो मी. आता वाजले दुपारचे पण 1:30. हे बघा चकुला ओवसो काय आपलो, हे बघा.
होय असं.
तर ओवसो घेऊन आता जातो आम्ही आमच्या देवळात गावातील. चल पुढे चल एकदम.
होय ठेवता औषध.
त्याच्यासमोर बरेच जण इल्ले तेव्हाच.
ठेवायचं पान ठेवायचं. पान ठेवायचं.
पान.
बसायला हेच घेते. नारळ तुम्ही ठेवतालाच ना? हयच लावायचे ना अगरबत्ती?
हा.
थोडीशी ना हो जरा.
तर आता मी इलो इकडे ओवसो घेऊन. तो ओवसो इकडे मानवतलो, म्हणजे देवाक ठेवतलो ओवसो. तसं नाही लागायचे ते.
हयच ठेवचं असतं ना?
चल.
चढवले. हा
बस.
चला.
चल. आम्ही इलो आता घराकडे, मागाशी घरी इलो बिरामनाथून, आणि आता आम्ही चाललो आपल्या भोगल्यांच्या मंदिरात, देववाड्यात, ब्राह्मण देवळात. हां, अगरबत्तीचे दोन पुढे घे. आणि तिकडे आणि आता आम्ही तिकडे जातो, कारण की तिकडे पण ओवसो ठेवचो लागता, म्हणजे दाखवचो लागता असा. आता तिकडे जातो आम्ही. <clears throat> बागायच्या देवळात जाऊन इलो आपण आपल्या गावाच्या, आणि आमच्या भोगल्यांच्या इकडे म्हणजे देववाड्यात जातो आता आम्ही.
माझी ऑर्डर घ्या असताना का बोलतो.
आता आपल्या ब्राह्मण देवाकडे झाला, आपल्याकडे पाया वगैरे पडलो. आता जातो सातारीच्या देवळात, बिळवसमध्ये, जलमंदिरमध्ये. आता तिकडे
असं बघितलंस का? हय फोटो घेता माझा.
तर आपल्या सातेरी देवळात पण इकडे आम्ही दर्शन वगैरे घेतलं, ओटी वगैरे भरली, ओसो दाखवलो. तर आता निघतो घरी. पाऊस पण याची शक्यता आहे एकदम, पाऊस पण खूप भरलो आहे एकदम. पटापटा जाऊया घरी, छत्री बित्री काय आणलं नाही. तो ओसो आज झालेलो असा. आता जातो घरी, बघूया. लेट पण झालो हा. आता वाजले 4, तर घरी जाऊया आणि बघूया मग. व्हिडिओ बघा अजून पुढे. एंड झालो तिकडे पण एंड होऊ शकता. तर वाटतं पुढे करीन असं घराकडे गेल्यावर पण. बघू आता संध्याकाळी काय भजन वगैरे येऊचं असा. संध्याकाळी भजनवाले पण येऊचे आहेत. गौरी गणपतीचं भजन असतं आमचं दरवर्षी. आता भजन वगैरे असं तर मग बघा व्हिडिओ पूर्ण बघत राहा. आता निघतो आम्ही घरी, पाऊस येऊच्या आधी पटाकन जातो घरी. शेवटी बोललेलो तसाच झाला, पाऊस इलोच. अर्ध्या वाटेत इलो, भोगल्यावाडेपर्यंत इलो आणि <clears throat> जोरदार पाऊस आहे बघ, भिजलो.
अगोदरच सर्दी आहे.
हा ना, आधीच एक तर बरा नाही आणि त्याच्यात
सर्दी खोकल्यानं अगोदर जाम झाले.
आणि आता पाऊस इलो त्यामुळे आता हा बघा हिरोईन बघा, हिरोईन बघा, पाठी बघा, असला मेकअप केला, नटला आता बघा, हे बघा.
काय मग पहिला ओवसा टाक नको.
काय हो का ओसो होतो ना याचो मॅडमांचो. पण आम्ही भिजायला आता भिजलो त्याचा काय, पाऊस इलो, झाडाबुडी थांबलो. आता वायच गेलो, पाऊस जातो आता पटाकन घराकडे. चला शेवटी आवाज बघा बसलोच, भिजलो मगाशी पावसात ना, त्याचा परिणाम लगेच जाणवलाय बघा, आवाज जाम. आणि आता इकडे घराकडे संध्याकाळचे वाजले 8 आणि आता इकडे फटाकडे चालू होत, म्हणजे गणपती आणा घरात फटाकडे फुल बाजा बघा. चकुला फटाकडे लावता, पाऊस लावता, पाऊस पेटलोच नाही वेळा तो बघ हुसको.
फुसको निघलो फुसको.
तोंडा उडतला.
तोंडार उडतलो लांब राहू.
तोंडा उडतला छकुला. नाही तो फुसको निघलो गो.
श्या शी फसको झाला मला व्हिडिओ तुझो. शी
उचलला.
गे आला इसला इसला इसला
सर तोंडा उडतलो.
बाद काय वेळा छकुला श्या.
बाद.
आता पेटव बघ, आता तर लागता काय बघ.
तुरतुई ह्याका काय म्हणतात? हय.
फुलभाज्या.
हा फुलभाज्या आमचा हय फुरतुरी. आता ह्याला असं काय बघा.
आता तर पेटात काय?
दिन दिन दिवाळी गाई म्हशी वाळी.
पेटलो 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 फुसको.
पेटलो तोंडावर येतलो.
काय वेळा पेटव धर, नाही पेटव धर. धरून राव धरून राव धरून राव, अजून धरून राव.
घसरशील तकडे.
खंय धरत नाही गो पेटाचो, धरून राव.
नाही.
हा आता येलो.
दिन दिन दिवाळी गाई म्हशी वाळी दिन दिन दिवाळी.
हा दिवाळी ख गणपती. अरे वा अरे वा.
आमच्या हय दिवाळीत पेटवतो. त्याका लावता तो बी असतो नो.
हा त्याका लाव, नीट लाव.
तो घेऊन
नको सगळे नको लाव.
किती असत
इकडे आमची गवर बघा.
आली गवर आली सोन पावली आली.
अरे वा. उद्या गौरीचं विसर्जन हा, त्याचो व्हिडिओ वेगळो येतलो उद्या.
हकडे आमचे वंश आहेत.
आणि हा इकडे वंश आहे.
हिला आज साडी नेसलेली फोटोच काढायचे लक्षात नाही.
आणि उद्या गौरीचा विसर्जनचा व्हिडिओ वेगळो येतलो. म्हणजे गौरीचा कसा विसर्जन केला जाता आता तुमका बघू भेटत उद्या. आजचो व्हिडिओ आता थोड्या वेळान भजनवाले येतील. गौरीचा भजन तुमका बघू भेटतला.
हे आमचा देवघर एवढं मोठा देवघर.
काय देवघर हा?
हो आम्ही देवघर बोलतो.
आम्ही पण देवघरच म्हणतो.
नाही फळ काय म्हणता? फळ नाही काय वळीचा घर.
वळय वळय. वा
काय
हे बघा, हे भजनवाल्यांसाठी वस्तू आलेली आहे. म्हणजे आता भजनवाले येतले आहेत ना, त्यांच्यासाठी खास आयटम हा.
पेट पूजा.
प्रॅक्टिस आणलेले आहेत भजनवाले मंडळांसाठी.